दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीची जोरदार मोर्चा बांधणी होताना दिसत असून रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अशरफभाई शेख काझी यांनी वंचित आघाडी जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून दिनांक 25 एप्रिल रोजी कार्यकर्त्यांसह जाहीर पक्षप्रवेश केला आहे. रवींद्र चव्हाण यांच्या रायगडातील निवासस्थानी पक्षप्रवेश सोहळा उत्साहात संपन्न झाला. वंचित पक्षाकडून 32 लोकसभा रायगड मतदारसंघात लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांचे मोठ्या मताधिक्याने विजयी होण्याचे संकेत दिसत आहेत. वंचित पक्षाकडे मतदारांचे वारे वाहू लागल्याचे चित्र आहे. यासोबतच कार्यकर्ते साहिल पोरे, मुझेर देशमुख, अधिक बणे, मुमताज मस्जिद चिविलकर यांसह असंख्य कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश करून वंचित आघाडी अधिक बळकट करण्याची ग्वाही दिली आहे. हा बीजेपीला रायगडमध्ये मोठा धक्का मानला जात आहे. lokshakti लाईव्हसाठी नितेश लोखंडे, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.